छावणी परिसरातील एका बालगृहातून नऊ मुली पळून गेल्याच्या धक्कादायक घटनेच्या पार्श्वभूमीवर विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे आणि महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा दौरा केला. या दौऱ्यात त्यांनी भगवान बाबा बालिका आश्रम आणि सावली बालगृहास भेट देऊन मुलींच्या सुरक्षिततेची पाहणी केली, तसेच त्यांच्या भावना, आवडीनिवडी आणि स्वप्नांविषयी संवाद साधला. डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी जिल्हा प्रशासनाला मुलींच्या सुरक्षिततेसाठी ठोस सुधारात्मक पावले उचलण्याचे आदेश दिले. त्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांना अँटी ट्रॅफिकिंग संदर्भातील माहिती संकलित करून आवश्यक उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या. मंत्री अदिती तटकरे यांनी अधिकाऱ्यांशी चर्चा करत मुलींच्या सुरक्षिततेसाठी समन्वयाने आणि जबाबदारीने काम करण्याचे निर्देश दिले. मुलींशी झालेल्या संवादादरम्यान डॉक्टर नीलम गोऱ्हे भावूक होत म्हणाल्या, या मुलींना भेटून मला पुन्हा आई झाल्यासारखे वाटले. तर मंत्री अदिती तटकरे यांनी मोठ्या बहिणीप्रमाणे त्यांच्याशी संवाद साधला. काही मुलींनी I A S अधिकारी तर आर्मीमध्ये जाण्याची इच्छा व्यक्त केली, तर काहींनी हस्तकला व कौशल्य विकास शिकण्याची मागणी केली. दोन्ही मान्यवरांनी त्यांच्या स्वप्नांना प्रोत्साहन देत त्यासाठी आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्याचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना दिले. या भेटीदरम्यान मुलींनी स्वतः बनवलेले पेंटिंग्स आणि क्राफ्ट दाखवले. मान्यवरांनी त्याचे कौतुक करून प्रोत्साहन दिले. यावेळी मुलींनी महिला व बालविकास विभाग आयोजित बाल महोत्सवात वाचन, खेळ आणि सर्जनशील उपक्रमाचा समावेश वाढवण्याची मागणी केली. या दौऱ्यात पोलीस आयुक्त प्रवीण पवार, महिला व बालविकास आयुक्त राहुल मोरे, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी गणेश पुंगळे तसेच भगवान बाबा बालिका आश्रमच्या संचालिका कविता वाघ यांच्यासह अनेक अधिकारी उपस्थित होते. या दौऱ्यातून प्रशासनाने मुलींच्या सुरक्षिततेबाबत अधिक संवेदनशीलतेने आणि जबाबदारीने पावले उचलावीत, तसेच मुलींच्या शिक्षण, कला आणि कौशल्य विकासाला प्रोत्साहन द्यावे, असा ठोस संदेश देण्यात आला.
संभाजीनगर या ठिकाणी आमच्या विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या मध्ये ज्या वेळेला तिथल्या विद्यादीप बालगृहामधला विषय आलेला होता, तर त्यावेळेला मी सभापतींच्या चेअरवरतून कामकाजामध्ये जेव्हा या संदर्भातली लक्षवेधी चाललेली होती, तर बरीचशी माहिती माझ्याकडे आपणा सगळ्यांकडून आलेली होती.
ऑडिओ व्हिडिओ सांगा ना एकदा. ला सांग, लावा ना लावा.
त्यावेळेला मी असं म्हटलं होती की अजून अशा घटना घडू नयेत आणि अजून सुधारणा व्हावी या दृष्टिकोनातून स्वतः महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे आणि मी आम्ही स्वतः जाऊन या मुलींना जिथे भगवान बाबा मुलींचे बालगृह आणि सावली बालगृह यामध्ये आहेत त्या, तर त्यांनाही भेटू आणि या निमित्ताने महाराष्ट्रामध्ये महिला बालविकास विभाग जे काम करत आहे त्या कामामध्ये अधिक चांगल्या प्रकारे ते कसं काम होऊ शकेल या संदर्भामध्ये आज आम्ही भेट घेतली.
अरे देवा. झाली का? बघा आता. बघा आता. ओके ना?
सावली बालगृह आणि भगवान बाबा मुलींचे बालगृह दोन्हीलाही आम्ही भेट दिलेली आहे.
आता बोलूया. आता फुल आहे ऑल. अजून
त्यापैकी भगवान बाबा मुलींच्या बालगृहामध्ये विद्यादीप बालगृहातल्याही मुली आम्हाला भेटल्या आणि आमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारची माहिती पण आलेली होती.
आता त्यांचे ते गुडघे का, गुडघ्याच्या जवळला टेबल आहे, त्या टेबलवर घेऊन ठेवले. नसल्यापेक्षा बरं आहे.
त्याखेरीज संभाजीनगर शहराचे पोलीस आयुक्त आणि पोलीस अधीक्षक यांच्याशी पण आम्ही बोललो.
ठीक.
ज्या महिलांनी या मुलींचे जबाब घेतले होते त्यांच्याशी आम्ही बोललो. आणि आता असं चित्र दिसतंय की विशेषतः सावली बालगृहामध्ये ज्या मुली आहेत तर त्या मुलींच्यापैकी एकूण सर्व मुलींशी आम्ही बोललो. आम्ही काही त्यांच्यामध्ये असा भेदाभेद केला नाही की या मुली रेस्क्यू झालेल्या आहेत आणि या मुली पॉक्सोच्या आहेत. आम्ही सर्व मुलींशी बोललो आणि आम्हाला अतिशय दिलासादायक असं मुलींच्याकडून जी माहिती कळली त्याच्यामध्ये आम्हाला दोन मुली भेटल्या की ज्या तिथे शिक्षण घेत आहेत सावली बालगृहामध्ये आणि त्यातल्या एका मुलीला तर नववीमध्ये एक्क्याण्णव टक्के मार्क मिळालेले आहेत. आणि तुला काय व्हायचं आहे असं विचारल्यावरती तिने मला I S अधिकारी व्हायचं आहे असा तिने उल्लेख केला. तर दुसरी एक मुलगी आहे तर तिने ती शिकते आहे, तिला पुढचं शिक्षण घ्यायचं आहे, तुला काय शिकायचं विचारलं तिने मला सैन्यात जायचं आहे असं उत्तर दिलं. त्यामुळे माझं एकच म्हणणं आहे की समाजामध्ये या मुली बालगृहात राहत आहेत म्हणजे काहीतरी समाजाकडून नकोशा असणाऱ्या मुली आहेत असा त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन न ठेवता त्या समाजाचा घटक आहेत आणि उद्या समाजाचं नेतृत्व करू शकतील अशा प्रकारचं त्यांना प्रशिक्षण शिक्षण देणं हे राज्य सरकारचं कर्तव्य आहे. आणि या सगळ्या आजच्या आमच्या दौऱ्यामध्ये श्री राहुल मोरे आपले आयुक्त महिला बाल विकास विभागाचे तेही उपस्थित होते. त्यांनी प्रचंड परिश्रम घेतलेले आहेत आणि या मुलींशी थोडं अनौपचारिक अधिक बोलणं होऊन आमचा त्यांच्याशी संवाद व्हावा म्हणून आमच्या उपसभापती कार्यालयातलेही ओ एस डी आणि काही आमच्याशी संबंधित अशा एक्सपर्ट्स या विषयामधल्या त्या पण आल्या होत्या. त्यांनी पण मुलीशी अनौपचारिक बोलणं केलं. त्याच्यामध्ये लॉ ऑफिसर म्हणून पुणे विद्यापीठात काम केलेल्या मेघना सावंत भोसले या आमच्या ओ एस डी आहेत उपसभापती कार्यालयात, अस्मिता जोशी राजे या चाइल्ड सायकॉलॉजिस्ट आहेत, विद्या डाडर, रोहिणी ठोंबरे आणि प्रतिभा राऊत. तर त्यांनी आम्हाला थोडं मुलींशी काय अनौपचारिक बोलणी झाली ती पण थोडी सांगितली की ज्याची आम्ही खातरजमा दोन्ही बालगृहांमध्ये करून घेतली. त्याच्यात एक असं त्यांची अपेक्षा आहे की त्यांना कौशल्य विकास ची हे पाहिजे, प्रशिक्षण पाहिजे आहे. काहींनी असं सांगितलं की बालमहोत्सवात आम्हाला सहभागी व्हायचं आहे, शिक आम्हाला खेळायचं आहे. त्याच्यानंतर त्यांनी खेळ सांगितले तर खो खो आणि कबड्डी खेळणाऱ्या खूप मुली आहेत, त्यामुळे टेबल टेनिस, टेनिस हे झालं तर चांगलंच होईल, त्यांची त्यांची प्रतिक्रिया होती. त्यांना त्यांनी जेवण खाण काय करतात, त्यांच्याशी कसं वागतात, कुठले सणवार तिथे केले जातात, अमुकच एका विशिष्ट धर्माचे केले जातात किंवा कसं, ही सगळी आम्ही इत्थंभूत माहिती घेतली. मुला मुलींची पार्श्वभूमी विचारली, पुढे काय करणार आहे ते विचारलं. तर आज आम्ही सकाळी साडे अकराला सुरू केलं, चार तास आम्ही या ठिकाणीच अडीच तीन वाजेपर्यंत तिथे सगळ्यांशी बोलत होतो. त्यानंतर मुलींशी बोलत असताना त्यांना बोलतं केलं. आम्ही काही त्यांना भाषण वगैरे करण्यापेक्षा त्यांना बोलतं करून त्यांना एक वाटावं की बाबा आपलं सरकार आपल्यासोबत आहे, या दृष्टिकोनातून आमचा खूप चांगला संवाद झाला. आणि याच्यामधून फलित काय या सगळ्याचं, तर एक आम्हाला असं दिसतंय की जे राज्य सरकारचे स्वतःचे एस ओ पीज आहेत त्या एस ओ पीजमध्ये काही मुद्दे आमच्या समोर जे निदर्शनाला आले त्याच्यामध्ये भर घालणं गरजेचं आहे. दुसरं, आजच एक आम्हाला काही व्यक्ती भेटल्या, तर त्याच्यामध्ये त्यातल्या एका आरोपीने आज न्यायालयामध्ये चप्पल फेकून मारलेली आहे जजवर. मग असे जेव्हा यांनी उर्मटपणाने वागणारे आरोपी असतात त्यावेळेला हे पीडित मुलींचं फार खच्चीकरण होतं आणि म्हणून अशा घटनांना अर्थातच आपली कायदेव्यवस्था अतिशय गांभीर्याने घेते, त्यात काही शंका नाही. परंतु आम्ही पोलिसांना पण आम्ही निर्देश दिलेले आहेत की तुम्ही प्रत्येक पोलीस स्टेशनच्या अखत्यारीमध्ये संभाजीनगर शहरात आणि संभाजीनगर ग्रामीणमध्ये जे बालगृह येत असेल तर त्याच्यामध्ये महिला दक्षता समितीच्या महिलांनी मधून मधून जाऊन तिथे मुलींशी अनौपचारिक संवाद साधावा, बोलावं, कशा आहात, काय आहात, काही अडचण नाही ना. म्हणजे त्यांचा हेतू हा पाहणी करणं, तपासणी करणं हा न ठेवता मुलींशी त्यांना कुठेतरी संवाद करून अधिक जगाच्या मध्ये आम्ही तुमच्या बरोबर आहोत, केवळ तुमच्या विरोधात सगळं कोणी नाही आहे, याचा दिलासा देण्यासाठी सुद्धा आज त्यांनी त्यांना विनंती केलेली आहे महिला बालविकास विभागाला की तुमचा दोन हजार अठराचा जो नियम आहे त्या नियमात बदल करून महिला दक्षता समितीच्या पोलिसांच्याच कमिट्यांच्या महिला अशा त्यांना तिथे बोलण्याच्यासाठी काही कार्यप्रणाली आपण तयार करावी.